आज आपण बघणार आहोत न आवडणाऱ्या दुधी भोपळ्याचे पण पौष्टिक असे पराठे. साहित्य: किसलेला दुधी भोपळा, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, मिरच्या, आलं, लसूण, तीळ, जिरा पावडर, लाल मिर्च पावडर, मीठ, कोथिंबीर आणि चाट मसाला. ती एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, लसूण व आलं याची पेस्ट करून घ्यावी. एका भांड्यामध्ये गव्हाचे पीठ घ्यावे. नंतर त्यामध्ये डाळीचे पीठ घालावे. किसलेला दुधी भोपळा घालावा. तर आलं, मिरची, लसूण याची पेस्ट घालावी. कोथिंबीर पावडर, आवडीप्रमाणे लाल तिखट, तीळ, चाट मसाला, आवडीप्रमाणे मीठ घालावे. नंतर हे सर्व एकत्र मळून घ्यावे. अशा प्रकारे पराठ्याचे पीठ भिजवून घ्यावे. पीठ भिजवून झालेले आहे. आता आपण याचे पराठे लाटूयात. आता आपण पराठे लाटून घेऊयात. अशा प्रकारे पराठा लाटून तव्यावर भाजून घ्यावा. नुसार तेल किंवा तूप लावून पराठा भाजून घ्यावा. तयार आहे पौष्टिक दुधी भोपळ्याचा पराठा. सॉससोबत सर्व करावा.